एखाद्या महागड्या टेक जाहिरातीमागे नेमकं काय चालतं? म्हणजे ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी, त्यांना एखादी वस्तू विकत घ्यायला भाग पाडण्यासाठी कोणता फॉर्म्युला वापरला जातो? चला तर मग आज आपण alienware sixteen अरोराच्या जाहिरातीचं विश्लेषण करून marketing च्या याच मानसशास्त्राचा अभ्यास करूया.
आणि हाच तर खरा प्रश्न आहे, नाही का? कोणतीही मोठी कंपनी आपलं उत्पादन फक्त एक वस्तू म्हणून नाही विकत, तर एक अनुभव, एक वचन म्हणून विकते. हे इतक्या प्रभावीपणे कसं केलं जातं, हेच समजून घेण्यासाठी आपण या जाहिरातीच्या स्क्रिप्टचा वापर एक केस स्टडी म्हणून करणार आहोत.
कोणत्याही प्रभावी marketing ची सुरुवात ही कधीच उत्पादनाच्या वैशिष्ट्यांनी होत नाही. ती होते एका भावनिक आणि महत्वाकांक्षी संबंध जोडण्यापासून. जाहिरातीचा पहिला भाग पाहणाऱ्याच्या मनात एक प्रतिमा तयार करतो, एक ओळख निर्माण करतो. आता या स्लाईडमधली खरी गंमत बघा. इथे लॅपटॉपचं एकही फीचर सांगितलेलं नाहीये, तरीही प्रीमियम पॉवर आणि दोन हजार सव्वीससाठी परिष्कृत यांसारखे शब्द वापरून ब्रँड आपलं वर्चस्व आणि भविष्याचं वचन एकाच वेळी देतो. एक प्रकारची उत्सुकता निर्माण केली जाते.
तर मग ही सुरुवात काम कशी करते? ती तांत्रिक तपशिलांऐवजी थेट भावनांना आणि प्रतिष्ठेला हात घालते. Interstellar Indigo सारखे शब्द आणि दमदार पार्श्वसंगीत यामुळे हे उत्पादन फक्त एक मशीन राहत नाही, तर एक अशी वस्तू बनते जी मिळवण्याची इच्छा निर्माण होते.
बरं, एकदा का भावनिक जोडणी झाली की पुढचा टप्पा येतो तो म्हणजे तर्कशुद्ध समर्थन देण्याचा. इथे जबरदस्त तांत्रिक वैशिष्ट्ये सादर करून त्या भावनिक आकर्षणाला एक मजबूत आधार दिला जातो. चला पाहूया हे कसं घडतं. हे वाक्य बघा, किती हुशारीने वापरलंय. या एका वाक्यात उत्पादनाला एका साध्या उपकरणावरून थेट शक्ती आणि श्रेष्ठतेच्या स्रोतामध्ये बदललं जातं. डावपेचात्मक फायदा हा शब्द वापरणाऱ्याला इतरांपेक्षा एक पाऊल पुढे असल्याची भावना देतो.
आता या स्लाइडवर एक नजर टाका. येथे आकडे आणि किचकट तांत्रिक संज्ञांची जणू काही एक भिंतच उभी केली आहे. याचा उद्देश केवळ माहिती देणं नाही, तर तांत्रिक श्रेष्ठत्व सिद्ध करणं आहे. हे आकडे पाहून असं वाटतं की आपण बाजारातलं सर्वोत्तम तंत्रज्ञानच खरेदी करत आहोत.
आता जी डी डी आर सेवन सारख्या तांत्रिक संज्ञा वापरण्यामागे एक कारण आहे. असे शब्द अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे प्रतीक बनतात. ते उत्पादनाच्या प्रीमियम दर्जाचं समर्थन करतात आणि त्याची जास्त किंमत योग्य ठरवण्यासाठी मदत करतात.
आता येतो marketing मधला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा. इथे अमूर्त तांत्रिक डेटाला मूर्त आणि संबंधित अनुभवांमध्ये रूपांतरित केलं जातं. सोप्या भाषेत सांगायचं तर हे आकडे प्रत्यक्षात काय करतात आणि त्यामुळे आपल्याला कसं वाटतं हे सांगितलं जातं.
आणि हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. बघा, जाहिरात मोठ्या खुबीने तांत्रिक वैशिष्ट्यांमधून थेट मानवी अनुभवाकडे वळते. म्हणजे एकशे वीस हर्ट्झ डिस्प्ले म्हणजे गुळगुळीत आणि वेगवान अनुभव आणि कम्फर्ट व्ह्यू प्लस म्हणजे डोळ्यांना आराम. यामुळे तंत्रज्ञान अधिक वैयक्तिक आणि फायदेशीर वाटायला लागतं. म्हणजे मुद्दा अगदी सोप्पा आहे. प्रभावी marketing केवळ उत्पादनात काय आहे याबद्दल नसतं, तर ते वापरणाऱ्यासाठी काय करू शकतं याबद्दल असतं. आकडे महत्वाचे आहेत, पण त्या आकड्यांमुळे मिळणारा अनुभव त्याहूनही जास्त महत्वाचा आहे. आणि आता जाहिरात अजून एक पाऊल पुढे टाकते. ती उत्पादनाला पाहणाऱ्याच्या जगात आणते. हे करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वापरकर्त्यांची व्यक्तिरेखा तयार केली जाते, ज्यामुळे हे उत्पादन प्रत्येकासाठीच आवश्यक असल्याचा भास निर्माण होतो. जाहिरात स्वतःच्या रचनेचा वापर करून या व्यक्तिरेखा कशा तयार करते ते बघा. घर, ऑफिस आणि प्रोफेशनल या तीन वेगवेगळ्या ओळखी तयार केल्या जातात, जेणेकरून संभाव्य ग्राहकांना यापैकी कुठल्या तरी एका भूमिकेत स्वतःची जागा दिसेल आणि त्यांना वाटेल की हे उत्पादन त्यांच्यासाठीच बनलं आहे. या तंत्राची मानसिक ताकद जबरदस्त आहे. यामुळे उत्पादनाची अपील अनेक पटींनी वाढते आणि हे माझ्या कामाचं नाही हा संभाव्य आक्षेप दूर होतो. हे उत्पादन एका ठराविक गटापुरतं मर्यादित न राहता सर्वांसाठी उपयुक्त ठरतं. आणि आता आपण आलोय शेवटच्या टप्प्याकडे. इथे उत्पादनाचं मूल्य पुन्हा एकदा अधोरेखित केलं जातं आणि खरेदीच्या निर्णयातील शेवटचे अडथळे दूर करण्याचा प्रयत्न केला जातो. ही किंमत पाहिल्यावर मनात पहिला प्रश्न काय येतो? एवढे पैसे का द्यायचे, बरोबर? आणि म्हणूनच जाहिरातीला लगेचच या मोठ्या गुंतवणुकीचं समर्थन करण्याची गरज भासते आणि पुढच्या काही सेकंदात नेमकं हेच केलं जातं. तर बघा, जाहिरातीतील शेवटचा युक्तिवाद या तीन भागांमध्ये विभागलेला आहे. प्रत्येक मुद्दा हा किंमत वाजवी आणि सुरक्षित वाटावी यासाठीच तयार केलेला आहे. आयकॉनिक डिझाईन दर्जा दर्शवतं, Future Ready Tech गुंतवणुकीचं रक्षण करतं आणि ऑन साईट सर्व्हिस मनशांती देते. तर ह्यातला कळीचा मुद्दा हा आहे की शेवटचा भाग ग्राहकाचं इच्छेचं रूपांतर एका आत्मविश्वासपूर्ण खरेदीच्या निर्णयात करतो. इथे केवळ फीचर्स नाही, तर सुरक्षितेचा एक थर जोडून ग्राहकाला खरेदीसाठी प्रोत्साहित केलं जातं. आणि शेवटी हा एक विचार करायला लावणारा प्रश्न उरतो. आपण जे काही पाहिलं ते खरंच एका उत्पादनाचं वर्णन होतं की एका चांगल्या भविष्याचं, एका उत्तम अनुभवाचं दिलेलं वचन होतं? पुढच्या वेळी कोणतीही जाहिरात पाहताना या दृष्टिकोनातून नक्कीच विचार करा.